awazbaglancha.
देवळा तालुक्यात चोरून लपून गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांची धडक कारवाई. सांगवी उमराणे शिवारात शेतात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाच्या झाडाची लागवड केलेली असून त्यांची व्यावसायिक उपयोगीकरिता तो देखभाल करत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक नेहते व त्यांच्या पथकानं सांगवी उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे यांच्या शेतात कारवाई करून शेतात लावलेली सहा फूट उंचीची सहा गांजाची झाडं जप्त करत एक लाख बारा हजार दोनशे वीस रुपये किमतीचा एकूण अकरा किलो एकशे बावीस ग्रॅम वजनाचा हिरवा ओला गांजा जप्त केला आहे. आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे राहणार उमराणे शिवार यास ताब्यात घेतले असून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, हवालदार सुभाष चव्हाण, राहुल शिरसाट, नितीन बाराहते, अंमलदार श्रावण शिंदे, शरीफ शेख यांच्या पथकानं केली आहे.
देवळा पोलिसांना आज रोजी खात्रीशीर माहिती मिळाली होती की उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे याने स्वतःच्या शेतामध्ये मानवी मेंदूवर अनिष्ट परिणाम करणाऱ्या गांजाची लागवड केलेली आहे. अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही पथकासह व सरकारी पंचांसह त्या ठिकाणी रेडची कारवाई केलेली आहे व त्या ठिकाणावरून जवळपास साडे अकरा किलो वजनाचा व एक लाख दहा हजार रुपये किमतीचा गा ओला गांजा जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीवर N D P S act अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीला ताब्यात घेतलेले आहे.